Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
मतदारसंघाचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे हे गेली 10 वर्षापासून विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी केलेल्या विकास कामाचा आढावा घेण्यासाठी आम्ही हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या सेनगाव तालुक्यातील सावरखेडा या ठिकाणी आलेलो आहोत आणि प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत की मागील 10 वर्षात या गावचा कशा प्रकारे विकास झाला आहे. थेट जनतेतून आपण जाणून घेणार आहोत. तर प्रत्यक्ष आपण जाणून घेऊया यांच्याकडून काय काय विकास कामे केलेली आहेत आपल्या इथे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या.
गेल्या 10 वर्षापासून आमच्या लोकसभेचे माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आमच्या ग्रामपंचायतसाठी जवळपास 2 वेळेस सिमेंट रस्त्यासाठी 10-10 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यानंतर आमच्या ग्रामपंचायतमध्ये 2 गावं असल्यामुळे सुलदली येथे एक 20 लाखाचं सभागृह, सावरखेडा येथे 15 लाखाचं सभागृह, आणखी एक बौद्ध वस्तीत 10 लाखाचा एक सभागृह, त्यांच्या माध्यमातून व्यायामशाळा एक दिलेली आहे आमच्या गावाला. त्याच्यानंतर त्यांच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे येलदरी येथून पाईपलाईनचे सगळ्यात महत्त्वाचे काम चालू आहे. 10 गाव योजनेत आमचं गाव समाविष्ट करून घेतलं आणि आतापर्यंत त्याची पाईपलाईन आमच्या गावापर्यंत आलेली आहे आणि गावातली पाईपलाईनसुद्धा बऱ्यापैकी झालेली आहे आणि असे बरेचसे काही विकासाची कामं केलेली आहेत.
वर्षात या ठिकाणी भाजपचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे आहेत, यांच्या काळात आपल्या गावात काय काय विकास कामे झाली आहेत?
तानाजी मुटकुळे साहेबांनी 10 वर्षात प्रत्येक गावात विकास केला, आमच्या गावात विकास केला. आमच्या गावात विहीर दिली, रोड दिला, गावात एक शाळा दिली, व्यायामशाळा, आणि प्रत्येक गावात रोडची सुविधा दिली, पाणी दिलं भरपूर. याच्यापेक्षा कोणता आमदार अजून काय आम्हाला देऊ शकला नाही.
येणाऱ्या काळात तुमच्या काय प्रतीक्षा राहतील, म्हणजे प्रतिक्रिया राहतील?
येणाऱ्या काळात आम्हाला आमदारालाच मतदान द्यायचं, कारण जो विकास करेल त्याच्याकडे जाणार हो ना. मांगलच्या आमदारांना आमच्या गावात काहीच दिलं नाही, या मुटकुळे साहेबांना भरपूर दिलं. आमच्या गावात नाही, आम्ही पाहतो परिसरातल्या लोकांना खेडोपाडी भरपूर असे रोड दिले, विहिरी दिल्या, गावात सुविधा दिल्या. असं मुटकुळे साहेबाचं चांगलं काम आहे.
आपल्याला तर केली मुटकुळे साहेबांना गावात चला तुम्ही एकदा पहा, एकदा रोड दिलं, शाळेकडला रोड दिला, या बुद्ध याच्यातला दिलेला आहे रोड दिला, ते बी की समाज मंदिरासाठी 15 लाख रुपये दिलेली इथं आमदार साहेबांना.
90% विकास झालेला आहे सावरखेड्याचा, 90%.
नाही नाही, भोवतालच्या गावाचा पण झाला.
भोवतालच्या गावाचा त्या गावात गेल्याशिवाय काय मेळ लागणार आहे, पण आमच्या गावचा 90% विकास झालेला आहे, 90.
10 वर्षापूर्वी आधी काय परिस्थिती होती आपल्या गावची?
आमच्या गावाची लय नाजूक परिस्थिती होती, पाण्याची व्यवस्था नव्हती, आपल्या रोडची व्यवस्था नव्हती.
रोडची नव्हती.
आज आम्ही हिंगोली जिल्ह्यात.